नमस्कार मंडळी, तर आज आपण आलोय काकासाहेब देवधर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये. या पावसाळ्यात सुद्धा शाळेला दांडी न मारता ही चिमुकली आज वेगवेगळ्या रूपात इथे हजर आहे. महाराष्ट्राचं लाडकं दैवत पंढरपूरचा विठोबा.
कुठं उभा होऊन आला तो रस्ता पुरा दर्शन भेटलं असेल लोकांना सकाळ सकाळ.
आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरपूरला पोहोचण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक संतांच्या दिंड्या व पालख्या निघतात. विठ्ठलाच्या व संतांच्या पालखीपुढे वारकरी भजने म्हणत नाचत जातात. स्वतःचे अस्तित्व विसरायला लावणारी ही वारी स्वावलंबन शिकवते. वृत्तीतील ताठरपणा, अहंकार बाजूला सारून अंतर्मुख व्हायला शिकवते. तर आपण या बाल कलाकारांना काही प्रश्न विचारणार आहोत, तर बघूया त्यांची उत्तरं काय येत आहेत.
काय बनलायस
विठ्ठल.
तू? विठ्ठल आहेस? वाव, मला तर वाटलं तू वारकरी आहेस.
हो, वारकरीचे.
वाव, टाळ वाजून दाखव. टाळ. ये बात. तू कोणता लुक केलायस आज?
रखुमाई.
वाव, तुझे डोळे दाखव. काय म्हणलास तू?
कृष्णा.
तू कृष्ण आहेस? वाव, मग हा टिळा का लावला तू? आजच लावला? अगं गोडू. कोणता लुक केलायस तू? काय बनलायस तू?
विठ्ठल.
कोण म्हणलायस तू?
विठ्ठल.
वाव, किती गोड दिसतोयस. काय वाजून दाखव.
अरे यार, मला फोटो नाही काढायचा.
क्या बात है, क्या बात है.
यार, मला फोटो नाही काढायचा आहे.
ते शालचं स्टिकर नाही काढलं का तू? का बरं?
जाऊ दे, नवीन दिसलं पाहिजे काय रे?
ओके, तू काय म्हणला आज? काय म्हणलायस तू?
साधू.
वारकरी. कोण आहे तू?
साधू.
कोण आहे तू?
बोल ना, वारकरी वारकरी.
बोल पटकन.
हा.
Very good. हे काय बनली आहेस तू?
विठ्ठल रुक्माई. विठ्ठल रुक्माई.
तुझा विठ्ठल कुठे मग?
हा.
विठ्ठल. तुम्ही बघू शकता ही छोटी छोटी वारकरी किती छान मज्जा करतायत. आणि हे संजय सर जे यांना खूप छान पद्धतीने गाईड करतायत.
माऊली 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 आवाज. हात ऊपर गोल. असं करा. महाराज की. परत एकदा करायचा आवाज आला ना सगळ्यांना.
तू किती छान.
आमचे छोटे वारकरी तुमच्यासमोर विविध कला व कुशलतेमार्फत दिंडी संप्रदाय पुढे नेणार आहेत. चला तर मग बघूयात. लहानशी पावलं, इवलूशा हातात टाळ, इवल्याशा डोईवर तुळशीचे रोप आणि लहानशा चिमुकल्यांचा गजर. आईचं बोट हातात धरून चालणारी इवलीशी बोटं आज फुगडी घालत आनंद घेतात. काय उत्साह म्हणायचा हरिनामाचा. या भक्तीत अगदीच देहभान हरपले. आज दप्तराचा भार न पेलवता हसत हसत दिंडीचा मान खांद्यावर घेणारी ही लहान विठ्ठल माऊलीची लेकरं.
टाळ वाजव.
बोला गाणं बोला. तर तो ब्लॉग आहे सर कर. चेंज.
Very good, very good, very nice.